भाजपा आणि RSS मधला वाद आता विकोपाला गेलाय का, हा प्रश्न राजकीय वर्तुळात अतिशय दबक्या आवाजात का होईना पण विचारला जातोय. आणि हा प्रश्न विचारला जाण्यामागची पार्श्वभूमीसुद्धा तशीच आहे. काय आहे यामागची पार्श्वभूमी? तर भाजपा हा अतिशय शिस्तप्रिय पक्ष म्हणून ओळखला जातो. भाजपची पक्षांतर्गत शिस्त आपल्याला वेळोवेळी दिसत असते. मग एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली तरीही भाजपचे नेते हे सहसा ती नाराजी जाहीरपणे बोलून दाखवत नाहीत. एवढंच नाही तर भाजपच्या पक्षांतर्गत होणाऱ्या ज्या निवडणुका असतात किंवा नेमणुका असतात यासुद्धा बहुतेक वेळा वेळेच्या आधीच होतात. मग ज्यावेळी ही शिस्त मोडते त्यावेळी त्याची आपसुकच चर्चा व्हायला लागते आणि सध्याच्या घडीला सुद्धा तेच होताना दिसतंय. मी हे कशाबद्दल बोलतोय? तर मी बोलतोय भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीबद्दल. भाजपचे सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले JP Nadda यांचा कार्यकाळ 2023च्या जानेवारी महिन्यातच संपला आणि तरीही अजूनपर्यंत भाजपनं नवा राष्ट्रीय अध्यक्ष निवडलेला नाहीये. आता एवढा शिस्तप्रिय पक्ष जेव्हा आपला राष्ट्रीय अध्यक्ष 2 वर्ष उलटून गेल्यानंतर सुद्धा निवडू शकत नाही, त्याला मोठंच कारण असणार हे नक्की आहे. तर ही निवड न होण्यामागं भाजप आणि संघातला संघर्ष कारणीभूत आहे असं सांगितलं जात आहे. आता हा संघर्ष नेमका काय आहे, हा संघर्ष नेमका कोणाकोणामध्ये होतोय, त्यामुळं अध्यक्षाची निवड कशी रखडली आहे, भाजप आणि संघामध्ये कोणकोणत्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे आणि ज्यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा होते ते sanjay joshi नेमके कोण आहेत, या सगळ्या मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्यासोबतच भाजप आणि संघातला वाद आता विकोपाला गेलाय का याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. 2023च्या जानेवारी महिन्यात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांचा कार्यकाळ संपला आणि त्यांना सातत्यानं मुदतवाढ मिळते. त्याचं कारण म्हणजे नवीन अध्यक्ष हा निवडला जात नाहीये किंवा तो निवडायला आता वेळ लागतोय. का लागतोय हा वेळ? तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सध्या अध्यक्षपदावरून संघर्ष सुरू आहे. तर या संघर्षातल्या दोन्ही बाजू आपण आज समजून घेऊ. तर भाजपच्या राजकारणाला संघाच्या विचारधारेची एक पार्श्वभूमी आहे. एवढंच काय तर संघाची एक राजकीय विंग म्हणून भाजपकडे सातत्यानं बघितलं जात आहे.
संघ कितीही नाकारत असला तरीही संघाचा भाजपवर कंट्रोल आहे हे अनेकदा सिद्ध झालंय. त्यामुळं संघासारखंच व्यक्तीपेक्षा संघटन मोठं हा विचार भाजपमध्ये सुद्धा पाळला जातो. या विचारामुळंच भाजपा कधीच व्यक्तिकेंद्रित पक्ष बनला नाही. पण 2014 साली जेव्हा narendra modi सत्तेवर आले तेव्हापासून भाजपच्या संघटना ही सर्वोपरी या विचाराला तडा गेला आणि भाजप पूर्णपणे narendra modi आणि amit shah यांच्या मुठीत एकवटलाय असं चित्र निर्माण झालं. आता मोदी आणि शहा हे जरी भाजपला सत्ता मिळवून देत असले तरीही संघटन हे व्यक्तिकेंद्रित होणं हे भाजपला मान्य नाहीये. ते लॉंग टर्मच्या दृष्टीनं चांगलं नाहीये हे संघाचं म्हणणं आहे. त्यातले त्यात अमित शहांच्या राजकारणाची जी पद्धत आहे ती पद्धत सुद्धा संघाच्या पठडीत बसणारी नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे शहांना संघाचं भाजपमध्ये हस्तक्षेप करणं हे अजिबात आवडत नाहीये, हे वेळोवेळी दिसलंय. आता भाजपला संघाची गरज नाहीये हे JP नड्डांनी जे विधान केलं होतं त्या विधानाला सुद्धा संघाला दिलेलं एक मेसेज म्हणूनच बघितलं गेलं. आणि हा मेसेज नड्डा देत नव्हते तर नड्डांच्या आडून शहा देत होते असंही बोललं जात आहे. त्यामुळं भाजपमध्ये झालेलं सत्तेचं केंद्रीकरण रोखण्यासाठी आणि भाजपवरती सैल झालेली संघाची पकड मजबूत करण्यासाठी संघाला त्यांच्या पठडीतला माणूस हा भाजपच्या अध्यक्षपदी असावा असं वाटतं. या अध्यक्षाला जर मोदी आणि शहांच्या इच्छेविरुद्ध जाऊन काही निर्णय घेण्याची वेळ आली तरीही त्यानं तो घेतला पाहिजे असं संघाला वाटतं. त्यामुळं संघाकडून संजय जोशींचं नाव पुढं केलं जातंय अशी माहिती मिळते. कोण आहे ते sanjay joshi? तर sanjay joshi हे संघाच्या पठडीतले मोठे नेते आहेत. त्यांचं नाव चर्चेत येण्याचं पहिलं कारण म्हणजे संघाच्या पद्धतीनुसार जास्त चर्चेत न येता ग्राउंडवर राहून काम करणं ही संजय जोशींची खासियत आहे. संजय जोशींची आणखी एक ओळख म्हणजे त्यांना नरेंद्र मोदींचा पक्षांतर्गत विरोधक म्हणून ओळखलं जातं. त्यामुळं मोदींच्या आणि शहांच्या मर्जीबाहेरचा नेता आपल्याला पक्षाचा अध्यक्ष बनवून पाठवायचा असला तर sanjay joshi ही योग्य निवड आहे असं संघाला वाटतं. या निमित्तानं भाजपवरची सैल झालेली पकड पुन्हा मजबूत करण्याची संघाची इच्छा आहे. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा म्हणजे संजय जोशींना संघटनेत काम करण्याचा अनुभव आहे. त्यामुळं मोदींच्या रिटायरमेंटनंतर संघटना मजबूत करण्यात त्यांचा उपयोग होऊ शकतो असं संघाला वाटतं. या तिन्ही मुद्द्यांमुळं संघाकडून त्यांचं नाव पुढे केलं जातंय अशी चर्चा आहे. आता या सगळ्या कारणांमुळं संघ त्यांच्या भूमिकेवर अडून बसलाय. आता ही झाली संघाची भूमिका, पण शहांची सुद्धा काहीतरी भूमिका असेलच ना. काय आहे त्यांची भूमिका? तर शहा हे 2029मध्ये जेव्हा मोदी रिटायर्ड होतील तेव्हा स्वतःला पंतप्रधान म्हणून प्रोजेक्ट करू पाहतायत.
या प्रोजेक्ट होण्यात पक्षाचा महत्त्वाचा रोल असणार आहे. त्यामुळं त्या दृष्टीनं पक्ष आपल्या ताब्यात असावा अशी शहांची इच्छा आहे. जर पक्ष आपल्या ताब्यात ठेवायचा असला तर पक्षाचा अध्यक्ष हा आपल्या मर्जीतला असावा असं त्यांना वाटतं. त्यामुळं आपण सांगू तसंच करणारा आणि आपला काही निर्णय त्याच्यावर थोपवू शकतो असाच अध्यक्ष पक्षाला मिळावा अशी शहांची इच्छा आहे. त्यामुळं शहांकडून vinod Tawdeंसारखी नावं पुढं केली जात आहेत असं बोललं जात आहे. आता या सगळ्या रस्सीखेचीत संघ जिंकतो की भाजप जिंकतो हे आपल्याला बघावं लागेल. या लढाईत कोण जिंकेल असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.